मी कवी बापू दासरी, उमाग्रज, नांदेड. माझ्या कवितेचं नाव आहे हयात. पाऊस येण्यापूर्वीचा ओला वारा घ्यावा आत शोषून, पाऊस येण्यापूर्वीचा ओला वारा घ्यावा आत शोषून, गच्च श्वासातून, गच्च श्वासातून. नंतर झपाटलेल्या पावसाला घ्यावे कवटाळून, नंतर झपाटलेल्या पावसाला घ्यावे कवटाळून. भिनू द्यावा पाऊस आत आत अंतर्मनात खोल खोल, भिनू द्यावा पाऊस आत आत अंतर्मनात खोल खोल. सहज फुटू द्यावेत संवेदनेला कोंब, सहज फुटू द्यावेत संवेदनेला कोंब. भावनेचा ओलावा जागृत राहावा म्हणून, भावनेचा ओलावा जागृत राहावा म्हणून द्यावी संपूर्ण हयात अंदन पावसाला. भावनेचा ओलावा जागृत राहावा म्हणून द्यावी संपूर्ण हयात अंदन पावसाला. धन्यवाद.